आराखडे आपण बरेचसे काढले. एकाच टर्न खाली आपण सगळ्या योजना घेतल्या, कामं घेतली, करत गेलो करत गेलो, बरोबर ना? आता बंदित अबंधित आहे तो वेगळा पार्ट झाला. सतरा गोल काय आहे हे एकदा बघूया. शाश्वत विकासाचे उद्दिष्ट आपले जग बदलण्याच्या अनुषंगाने. युनो संघटना एकत्र आले. युनो किती देश एकत्र आले? एकशे एकाने फक्त चौकशी केली का नाही ना, मला काहीतरी करायचं नाही ना, सगळ्यांनी केलं, भारताने पण सही केली. कधीपर्यंत करायचं आहे? दोन हजार. आपल्याला कधी कळालं?
दोन
का कळालं? दुर्लक्ष, दुर्लक्ष.
लक्ष दिलं.
आज आपल्याला कळते की ही नेमका गाभा काय, सतरा गोल नेमकं काय आहे, जग बदलण्याला दिसतंय, त्यामध्ये काय काय आहे. मगाशी मी तुम्हाला बोललो, फक्त एका अँगलने आपण विचार केला, पाणी, रस्ता, गटार, हे सर सतरा गोल केले तुमच्या गावासाठी, तर कोणकोणत्या गोष्टी पूर्ण होतील? अर्थव्यवस्था पूर्ण होईल, पर्यावरण पूर्ण होईल आणि समाजाचे समुदाय डेव्हलप होईल. एवढ्या गोष्टी हवेत आपल्याला ना, हवेत ना? मग तुम्ही जर असं गपचूप कशाला बसताय राव, बोलूया ना. कळल्यात तर उमजेल, उमजलात तर घडाल, आणि घडायचं सामर्थ्य प्रत्येक गावाच्या गावकऱ्यांना आहे. म्हणून आज सरपंच, ग्रामसेवक आणि इतर तुम्ही पदावर आहात. जाऊया पुढे सर, पुढे प्लीज स्पीड जाऊया थोडस. ओके, हे सगळं माहिती आपल्या दोन हजार साली एमडीजी च्या अगोदर काय होतं वगैरे वगैरे मी नाही घेत. चला पुढे सर. याच्यामध्ये काय काय सार्वत्रिकता आहे, सगळ्यांना समान घेण्याची ताकद. सर पुढे, सर पुढे एकात्मता आहे, क्लिअर पेशंट नको ना आता. हा चला पुढे जाऊया. परिवर्तन आहे सगळ्यात महत्वाचं. हे सगळं केलं तर परिवर्तन होईल आणि या सगळ्यांचं मिळून तयार झालं हे सतरा गोल. आता कुठले कुठले येतात बघा. एक नंबर काय पटकन वाचा, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार,
गरिबी उपासमारी सुदृढ आरोग्य, दर्जेदार शिक्षण,
दर्जा शिक्षण,
नंबर पाच,
लिंग समभाव,
लिंग समभाव,
सहा,
शुद्ध आणि
शुद्ध पाणी ऊर्जा,
सात, आठ.
सामाजिक रोजगार आणि आर्थिक विकास,
समान समान रोजगार आणि आर्थिक विकास.
इथे चुकलात ना, म्हणजे वंचित घटक काय असतो ते तुम्ही स्वतःला म्हणवताय. मी बोललो वाचून दाखवा, या तिघांनी आणि चौघांनी वाचून दाखवलं. ज्यांना दिसतंय म्हणजे आपल्याला तिथं उतर उतरायचीच ताकद नाहीये, तर मग कशाला आपण ट्रेनिंगला यायचं आणि गव्हर्नमेंटचा पैसा वाया घालवायचा. सेल्फ रिस्पेक्ट आपण ठेवूया आणि पुढे जाऊया. चला नंबर आठ, नंबर आठ, नंबर नऊ,
सर्वांगीण रोजगार आणि आर्थिक विकास,
आरोग्य आणि
दहा, अकरा, बारा,
शाश्वत समुदाय जबाबदार
जबाबदार उपयोगी निर्मिती, पर्यावरण पाण्याखालील जमीन, जमिनीवरील जीवन, शांतता, न्याय आणि संस्था, उद्योगपतीसाठी भागीदारी.
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
नाही.
नशीब तेवढं तरी कळलं आपल्याला. याच्यामध्ये ना भाग केले वेगवेगळे, लास्ट तुम्हाला सांगतोय ते भाग कशा प्रकारे ते सांगा सर. नेक्स्ट करा, शेवट शेवट पाठी पाठी. ओके, कसा बदल होईल? एक ते सहा जे तुम्हाला गोल दिसतात, जे ध्येय दिसतात, त्याचा म्हणजे सामाजिक विकास होईल. सामाजिक. सात ते बारा हे जर गोल पूर्ण होत आहे तर आर्थिक विकास होईल. तेरा, चौदा, पंधरा पर्यावरण विकास आणि सोळा आणि सतरा सुशासन. सगळ्यांना हेरलंय, तुम्ही पण कमी ना, तुम्ही पण कमी ना, सगळेच मोठे आहात. तर काम करा हो, बरोबर ना सर? तर ह्या सगळ्या गोष्टी कधी कंप्लीट होतील? जेव्हा सतरा गोल कंप्लीट होतील तेव्हा. आता एक एक कंप्लीट करता येईल का आपल्याला? नाही. म्हणून या सतरा गोलचे तयार केले नऊ थीम, म्हणजे नऊ संकल्पना. सर नेक्स्ट करा. या आहे, कळालं? याच्यामधलं आपल्याला एक एक कंटेंट काढून काम करायचे. मी इथेच थांबतोय. दुपारी सत्रात भेटूया, निवांत चर्चा करूया आणि गाव विकास नक्की करूया. Thank you.
नमस्कार, मी आशा कुंबळे, जिल्हा परिषद गोंदिया यांच्याकडून मी प्रवीण बक्षीस आज उपस्थित आहे. तर सरांनी सतरा ध्येय आहे ना.